एकमेकाच्या संपर्कात आल्यामुळे कोरोनाची बाधा होते आणि त्यात माणसाचा मृत्यू होतो. गेल्या 8-9 महिन्यापासून जगात हेच भीतीचं चित्र आणि वातावरण दिसतंय. मात्र कुणाच्याही संपर्कात न येता आपण भलं आणि आपलं काम भलं अशी दिनचर्या असणारा बळीराजा मात्र पावसाच्या अतिसंपर्कात आल्यामुळे त्याचं वाटोळं झालंय. अक्षरशः तो कोलमडून पडलाय. ही जी दृश्य आपण पाहतोय ही दृश्य आहेत कापूस असलेल्या रानाची. जवळपास 3 ते 4 महिन्यापूर्वी जेव्हा पाऊस सुरू झाला तेव्हा मोठ्या आशेनं बळीराजानं कापूस, सोयाबीन, उडीद, तूर, मूग अशी पिकं या शेतामध्ये पेरली. मात्र यंदा पावसाने मराठवाड्यात हाहाकार माजवला आहे. नको नको रे पावसा असं म्हणण्याची वेळ बळीराजावर आली आहे. ही जी शेतं आपण पाहतोय या शेतामध्ये सोयाबीन काढून ठेवलेलं दिसतंय. मात्र या सोयाबीनला जागेवरच कोंब फुटले आहेत, कारण गेल्या महिनाभरापासून सातत्यानं परतीचा पाऊस जोरदार कोसळतोय. हे सोयाबीनचं शेत आहे ज्या शेतामध्ये गुडघाभर पाणी झालंय. आता हे सोयाबीन हाती तर लागणारच नाही, मग रान तरी मोकळं करू या आशेवर बळीराजा पुन्हा एकदा शेतात राबतोय, खपतोय. मात्र कोरोना आणि इतर कारणामुळे घराबाहेरही न पडणारे नेते आणि पुढारी तसेच प्रशासनातील अधिकारी यांना बळीराजाचं हे दुःख कधी दिसणार आहे का? सातत्यानं बळीराजा हा आसमानी असो की सुलतानी असो संकटांना सामोरं जातोय आणि त्यामुळेच त्याची दैना कधी फिटणार हा खरा सवाल आहे. ही शेतं जी पाहतोय आपण अशीच परिस्थिती केवळ बीड जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात आपल्याला दिसून येईल. शेतामध्ये गुडघाभर पाणी झालंय, हे पाणी निघणार कधी? आणि रब्बी तर गेलाच पण खरीप हाताशी कधी येईल या विवंचनेत शेतकरी दिसून येतोय. दिवाळीच्या नंतर कारखान्याला घालण्यासाठी तयार असलेला हा ऊस पावसामुळे अक्षरशः कोलमडून पडलाय, जमीनदोस्त झालाय. आता या ऊसाला ना भाव मिळेल ना किंमत. मग अशा ऊसाचं करायचं काय हा प्रश्न बळीराजाला सतावतोय. मात्र त्याची ही वेदना, त्याच्या व्यथा ऐकून घ्यायला कोणालाच वेळ नाही. परतीचा पाऊस धोधो कोसळतोय आणि पुढारी आणि अधिकारी मात्र AC कॅबिनमध्ये बसून मस्त मजा करत बळीराजाची ही व्यथा उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत आणि मूग गिळून गप्प आहेत.
त्यामुळे या बळीराजाला आधार कोण देणार अशी परिस्थिती आहे. हे जे शेतकरी आहेत, हे सगळे शेतकरी आता मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. हातचा कापूस गेला, लाखो रुपयांचं होणारं सोयाबीन जमीनदोस्त झालं, काळं पडलं, त्याला कोंब फुटले, बाजरी देखील नेस्तनाबूत झाली. अशा परिस्थितीत कोणीतरी आम्हाला वाली आहे का, असा सवाल त्याच्या चेहऱ्यावर दिसून येतोय. 12 महिने 18 काळ कोणत्या ना कोणत्या संकटात असलेल्या या बळीराजाला हात देण्यासाठी प्रशासन किंवा राज्यकर्ते कधी पुढे येणार आणि त्याला किरकोळ मदत करण्यापेक्षा सरसकट हेक्टरी किमान 50,000 रुपयांची मदत केल्यासच पुन्हा एकदा बळीराजा उभा राहू शकेल हे निश्चित. लक्ष्मीकांत रुईकर, बीड.